पुण्यातील लोणी काळभोर येथील उद्योजक इंद्रजीत काळभोर आणि त्यांच्या पत्नी यांच्या नवजात बाळाचे स्वागत अतिशय जोरदार करण्यात आले. स्वागतासाठी आयोजित भव्य सोहळ्याने संपूर्ण परिसर दणाणून सोडला. सनई चौघड्यांच्या मंगलमय सुरात, उत्साहाच्या वातावरणात आणि मोठ्या थाटामाटात बाळाचे स्वागत करण्यात आले. गुरुवारी सकाळी काळभोर कुटुंबाच्या घरी नवजात बाळाचे आगमन झाले. त्यानंतर शानदार स्वागत सोहळा सुरू झाला. विशेष म्हणजेच या सोहळ्यासाठी तब्बल पाचशेहून अधिक गाड्यांचा ताफा उपस्थित होता. बाळाच्या आगमनाने संपूर्ण कुटुंबात आनंदाचे वातावरण पसरले होते. हे स्वागत केवळ एका नवजात बाळाचे आगमन नव्हते, तर कुटुंबाच्या आनंदाचा उत्सव होता. स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात फुलांची उधळण करण्यात आली. तसेच परिसरात गोडधोड पदार्थाचे वाटप सुद्धा करण्यात आले. यावेळी इंद्रजीत काळभोर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, आजच्या युगातही पारंपरिक संस्कृती जपणे आवश्यक आहे. नवजात बाळाच्या स्वागतासाठी अशा प्रकारचा मराठमोळा सोहळा आयोजित करून आपल्या परंपराची ओळख नव्या पिढीला करून देण्याचा हा प्रयत्न आहे. हा भव्य सोहळा सोशल मीडियावर आता सध्या चर्चेचा विषय ठरलाय. Pooja Patil, star Maharashtra news, Loni Kalbhor.